झालं की पुष्पवृष्टी सगळ्यांनी एकत्रित आपण करायची. आषाढ वद्य चतुर्दशी आजचा दिवस. सावता महाराजांच्या लक्षात आलं की आता या भूतलावर असणारं आपलं जे अवतार कार्य आहे ते आता आपण थांबवलं पाहिजे आणि आपल्या निजस्वरूपामध्ये आपण राहिलं पाहिजे. आता बस हे करायचं आहे. मग अशी जेव्हा अवस्था त्यांच्या ठिकाणी निर्माण झाली तेव्हा मग घडलं काय? त्या दिवशी म्हणजे आषाढ वद्य चतुर्दशीच्या दिवशी सावता महाराज योग प्रक्रियेनं यौगिक प्रक्रिया त्यांनी स्वतःवर करायला सुरुवात केली. म्हणजे काय केलं, त्यांनी पद्मासन घातलेलं आहे. ब्राह्ममुहूर्तावर ते उठलेले आहेत, प्रातःकाळ अगदी पहाटेच्या वेळेला पद्मासनामध्ये बसलेले आहेत आणि योगशास्त्रामध्ये सांगितलेल्या प्राणायामाचा अशा प्रकारचा त्यांनी अंगीकार केलेला आहे आणि कुंभक अशा प्रकारच्या प्राणायामातून त्यांनी आपल्या श्वासाचं निरोधन केलेलं आहे, श्वास निरोध केलेला आहे. त्याचा परिणाम असा झाला की त्यांचं शरीर तप्त झालं, एकदम एकदम तप्त अशा प्रकारचं शरीर होऊन गेलेलं आहे. आणि अशा तप्त स्थिती शरीराची ही असता ही यौगिक प्रक्रिया आहे, महात्म्यांची ही यौगिक प्रक्रिया आहे. मग अशा स्वरूपामध्ये पांडुरंग परमात्म्यांनी त्याने या ठिकाणी आसनावर बसवलेलं आहे. सावता महाराजांनी पद्मासन घातलेलं आहे, प्राणायामाच्या साहाय्याने वायूचा निरोध केलेला आहे आणि तप्त शरीर आज झालेल्या अशा स्थितीमध्ये मग आजच्या दिवसाला प्रातःकाळाला जेव्हा सूर्य अशा प्रकारचा उगवून येतो आहे, तो सूर्य उगवून येण्याच्या आतच सावता महाराज पांडुरंगाशी तादात्म्य स्वरूपामध्ये विलीन झालेले आहेत. भगवत रूपात प्रत्यक्ष अशा प्रकारची विलीन झालेली आहे. ते हे स्थान आहे, ही जी समाधी आहे ती संजीवन समाधी आहे आणि या ठिकाणी सावता महाराज अशा प्रकारचे समाधीस्थ झाले, संजीवन स्थितीमध्ये गेलेले आहेत. मी अभंग म्हणतो, नंतर गजर करतो. गजर केले की तुम्हाला सर्वांना आता फुलं दिलेली आहेत. पुढं पालखीमध्ये पांडुरंगाच्या पादुका आहेत, सावता महाराजांच्या पादुका आहेत. दोन्ही पादुकांच्यावर बसल्या जागेवरून तुम्ही अशा प्रकारची ही पुष्पवृष्टी करायची आहे. उठोणी प्रातःकाळी करून या स्नान, घालुनी आसन यथाविधी, नवज्वरे देह झालासे संतप्त, परिमनी आर्त विठोबाची. प्राणायाम करुनी साधिला कुंभक, वायू निरोधिला मूलतत्वी. शके 1217 शालिवाहन शक मन्मथ नाम संवत्सर. ऋतू ग्रीष्म आषाढ कृष्ण चतुर्दशी आला उदयासी सहस्रकर. सावता पांडुरंगी स्वरूपी मिनला, देह समर्पिला ज्याचा त्यासी पुंडलिक वरदा. श्री ज्ञानदेव तुकाराम तुकाराम
तुकाराम तुकाराम
तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम सावकार. तुकाराम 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 तुकाराम.